नमस्कार, हवामान अंदाज या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात मोठी पावसासंदर्भात एक बातमी येत आहे, ती संपूर्ण आपल्याला या व्हिडिओत पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन आलेला असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. खूप सारे शेतकरी मित्र व्हिडिओ पाहत आहेत परंतु अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे. खाली तुम्हाला पांढऱ्या किंवा काळ्या कलरमध्ये एक सबस्क्राईब बटन दिसत असेल, त्यावरती क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. जे शेतकरी मित्र सबस्क्राईब करतील त्यांना पुढील हवामान अंदाज संदर्भात जो महत्त्वाचा व्हिडिओ येणार आहे तो पाहायला मिळेल. तोही व्हिडिओ थोड्याच वेळात येत आहे, त्यामध्ये संपूर्ण माहिती दिली जाणार आहे. कोणत्या जिल्ह्यात पाऊस पाहायला मिळू शकतो की नाही संपूर्ण माहिती आहे. फक्त खाली तुम्हाला सबस्क्राईब बटन दिसत असेल त्यावरती क्लिक करून सबस्क्राईब करायचे आहे. तर इथे पाहू शकता, आपण जर सध्याला पाहायला गेलं तरी आपल्याला जे आहे ती एवढी काय सध्या स्थितीला पावसाची शक्यता जरी दिसत नसली तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पुढील एक ते दोन दिवसाचा विचार केला तर पाहू शकता मराठवाडा असेल, त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर असेल, विदर्भ असेल, खूप ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात जालना, नांदेड, सोलापूर, सांगली ढगाळ असं वातावरण पाहायला मिळत आहे. एकोणीस तारखेचा विचार केला तर एकोणीस तारखेला आपल्याला त्याच प्रकारची परिस्थिती पाहायला मिळत आहे. वीस तारखेला त्याच प्रकारची स्थिती पाहायला मिळत आहे. एकवीस बावीस तारखेला त्याच प्रकारची स्थिती पाहायला मिळत आहे. आपल्याला सध्या तरी तेवीस तारखेपर्यंत जास्त काय पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाहीये, त्यामुळे शेतीची कामे बिनधास्त करा शेतकरी मित्रांनो, तोपर्यंत जास्त पावसाची शक्यता नाहीये. जर अचानक बदल झाला तर लवकरच अपडेट देऊन कळवू. धन्यवाद.